मित्र हो, लेक म्हणजे बापाच्या काळजाचा तुकडा आणि ही लेक शेवटच्या श्वासापर्यंत बापाला सतत प्रोत्साहन देत असते. आदरणीय कवयित्री प्राध्यापिका सुमती पवार यांच्या लढ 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 या अप्रतिम रचनेमध्ये लेकीचं सुंदरसं वर्णन. अभिवाचन Umesh Shinde. लेक डोळ्याची पापणी करे फड फड फड, जणू सांगते जगाला बापा लढ लढ लढ, जणू सांगते जगाला बापा लढ लढ लढ. आई बापाच्या जिवारी किती नाजूक ती कळी, आई बापाच्या जिवारी किती नाजूक ती कळी, जरा दुखावता तिला मना लागते जिव्हाळी. लेक दुसऱ्याचे धन तिला नसते कामन, पाणी सोडतात हाती जणू तोडून ती नाती, जणू डहाळी झाडाची तोडून ती देती हाती. काय होईल पुढे तिचे सोने होईल का माती, नाही ओळखीचे कुणी तरी मानते ती धनी. आली नवख्या घरून परवा करेना हो कुणी, आली नवख्या घरून परवा करेना हो कुणी. तिने रुजावे पूजावे तरी वेठीस धरावे, जणू घाण्याचाच बैल असे का हो समजावे. बदलत्या म्हणे रूढी बदलल्या परंपरा, फक्त शिकल्यात पोरी बदलल्या ना नजरा. वर मुला मानी वरख दिसते हो जर तारी, घरोघर धुसफूस तिच्यावर त्या जरी, घरोघर धुसफूस तिच्यावर त्या जरी. लेक काळजास फोड ठस ठस सदा मनी एखादीसच मिळते घर पुण्यवान कुणी, एखादीसच मिळते घर पुण्यवान कुणी. देते सर्वांना समान, राखे सर्वांचं इमान, कधी ढळू देत नाही बापाचाही स्वाभिमान. Thank you.